ओ मॅडम, आहे कोण घरी?
का हो, काय झालंय?
अहो, काय झालं काय म्हणता? तुम्ही फसवलंय आम्हाला. एक तर आम्ही पोरींच्या घरी हेलपाडा घालू घालू उंबरा झिजवलं, तुम्हाला 2 लाख रुपये दिले ते पोराचं लगीन लावून दिलंय. तसली पोरगी तुम्ही 8 दिवस तर राहिली का होती?
त्याला आम्ही काय करू? आमचं काम होतं लग्न लावून द्यायचं, आमचं काम संपलं.
काय म्हणता हो, आमचं काम संपलं? पैसे घेताना म्हणलं नाही आमचं काम संपलं, आमचं काम तेवढंच आहे, आम्ही लगीन लावून देतो, पोरीचं चांगलं आहे, पोराचं तुमचं चांगलं होईल म्हणला, चांगल्या घरची पोरगी आहे. असलं असतं का कुठं? 8 दिवसात तर गेली दुसऱ्या पोरासंग पळून ती आणि म्हणताय आमचं काम संपलं. ते आमचं आमचं पैसे तर माघार द्या, नाही तर दुसरी पोरगी बघा आमच्या पोराला.
हे का, तुमच्याकडून पैसे घेतलेलं आम्ही पुरीच्या बापाला दिलं. आता तुम्हाला दुसरी मुलगी बघा म्हणताय तर अजून 2 लाख रुपये द्यायला लागतील. मग मी दुसरी मुलगी बघती.
अहो मॅडम, पहिलं 2 लाख रुपये आम्ही सावकाराकडून घेतलं तर त्याला रान लिहून दिलंय. आता जर पुन्हा 2 लाख घ्यायचं म्हणलं का ते रान हे काय लागल? लग्नाला मुलकाचा खर्च केलाय, घरात सोनं होतं ते बी पोरगी पळून घेऊन गेली या. आता कुठनं पैसे देणार आहे तुम्हाला आम्ही?
ए म्हाताऱ्या, हे बघ, तुला पैसे देणं होत असलं तर थांब इथं, नाहीतर निघ ना.
काय म्हणली? हालीत ना?
हा, हाल ना.
होय का? का पळते घरात भावाने?
जो दर्द मिला अपनों से मिला, गैरों।